नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत दक्षिण भारतात काढल्या जाणाऱ्या रांगोळ्या. त्यासाठी आपल्याला 5 टप्पे देऊन घ्यायचे आहेत. परत 4, 3 आणि 2. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला ह्या टिपक्यांपासून ह्या टिपक्यांपर्यंत असं जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हे 3 टिपके आणि हा एक मधला टिपका असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर हे 3 टिपके आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये अशा उभ्या रेषा 4 करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आडव्या 4 करून घ्यायचे आहेत. यामधला जो डॉट दिसत आहे तो पण आपण असा जोडून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मैत्रिणींनो इथून आपल्याला अशा 4-4 रेषा देऊन घ्यायचे आहेत. ह्या बाजूने आपल्याला 4 रेषा द्यायचे. असंच प्रत्येक पाकळीजवळ आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत छोट्या छोट्या पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. प्रत्येक टोकाजवळ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता परत आपल्याला असे आता दोन दोन रेषा करून घ्यायच्या आहेत प्रत्येक ठिकाणी. अशा रांगोळ्या खूप मस्त दिसतात मैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला इथेही रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथं असा थोडासा पिवळा कलर भरून घेऊयात. मैत्रिणींनो, कशी दिसत आहे आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.